अनेकदा तुम्ही खूप विश्वासानं काही लोकांबद्दल भरवसा बाळगलेला असतो, पण नेमकं ज्यांच्या भरवशावर तुम्ही निश्चिंत असता तीच माणसं जेव्हा गरजेच्या वेळीच हातवर करतात तेव्हा मात्र एकाच व्यक्तीकडून आशा उरते आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. जगानं फसवणूक केली, भरवशाच्या लोकांनी अपेक्षाभंग केला की सगळ्या इच्छा आकांक्षा स्वतःभोवती फिरू लागतात. आणि हीच ती वेळ असते जेव्हा तुम्ही स्वतःला स्वतःसाठी तयार करायला प्रवृत्त होत असता. मुंगीच्या घरा कोण जाय मूळ, देखुनिया गुळ धाव घाली. समाजमनावर परमार्थबोध बिंबवताना स्वतःच्या कल्याणाविषयी आपण किती फोकस्ड असणं गरजेचं आहे हे सांगताना जगद्गुरू तुकोबारायांनी दिलेलं हे उदाहरण आहे. गुळ खाण्यासाठी ये म्हणून कोणी मुंगीच्या घरी निमंत्रण घेऊन जातं का? पण गुळ असेल तिथे ती अचूकपणे पोहोचतेच ना. तसंच तुम्हालाही तुमचं हित कशात आहे हे स्वतःलाच ओळखायचं आहे. आता कोणाचाही भरवसा न बाळगता स्वतःची जबाबदारी स्वतः घेऊन आयुष्य जगायचं आहे.